आजकाल ॲसिडिटी इतकी सत्वत आहे की लोकांना ॲसिडिटीच्या दोन दोन नाही चार चार गोळ्या घेतल्या तरी सुद्धा ॲसिडिटी कमी होत नाही. तर अशा लोकांसाठी ही रील महत्त्वाची आहे. आत्ताच फॉलो करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण ही रील तुमच्यासाठी प्रचंड उपयोगाची होणार आहे. काय करायचं आहे, ज्या वेळेला हेवी ॲसिडिटी होते त्यावेळेला पोट गुबारा धरतं, पोट फुगतं आणि फुलनेस म्हणजे हेवीनेस तुम्हाला पोटामध्ये जाणवतो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर कोथिंबिरीचं पाणी म्हणजेच काय, एक चमचा चिरलेली कोथिंबीर घ्या, पुदिनाचं पाणी म्हणजेच त्यासाठी काय करा तर एक चमचा पाणी चिरलेली घ्या, त्याच्यामध्ये चिमटभर खायचा सोडा घाला, चिमटभर सैंधव घाला आणि दोनच थेंब लिंबाचे त्यात घाला. मिश्रण एकत्र करा आणि हे मिश्रण एक कप पाण्यामध्ये घालून तुम्ही पिऊन टाका. तुमचं एक दोन तीन तीन मिनिटाच्या आत तुमची ॲसिडिटी पण कमी झालेली नसेल, फुलनेस कमी झालेलं नसेल आणि फुगलेलं पोट ही सफाई झालेलं दिसेल.